काही दिवस राहिले मतदानाला.
निवडणुकीचा काही दिवस राहिलेले आहेत, पण आता जो माहोल झालेला आहे, उशिरा का होईना महाविकास आघाडीने भूषण पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. तर कार्यकर्त्यांमध्ये एकदम उत्साहाचं वातावरण आहे या ठिकाणी. आणि ह्या म्हणजे जो बोरिवली जो कांदिवली पट्टा आहे त्याच्यामध्ये मराठी वस्ती जास्त आहे, त्याच्यामुळे जे आमचे उमेदवार जे भाजपाचे या ठिकाणी मंत्री महोदय आलेले आहेत, त्यांनी पहिल्याच दिवशी नाकाला हात लावून कोळी लोकांकडे जाण्यापासून त्यांना त्रास झाला होता. तर मला वाटतं ह्याचाही मतदारावरती परिणाम होईल.
काही लोकांना हा स्वतःचा हा बालेकिल्ला वाटतो, पण हा बालेकिल्ला खरं खरं जर कोणाचा असेल तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. कारण आजपर्यंत उमेदवार जो निवडून येत होता त्याला प्रत्येक वेळी शिवसेनेचं एक भरघोस मतदान होत होतं. आणि आज तुम्ही जर बघितलं उत्तर मुंबईमध्ये जर सतरा अठरा लाख जर मतदार असतील तर शिवसेनेचा त्यात मोठा वाटा आहे. तर तुम्ही आज प्रचाराची जर धुरा बघितली तर तुम्ही बघाल की पूर्ण उत्तर मुंबईमध्ये शिवसेनेने काँग्रेसला एकदम समसमान असं पाठिंबा दिलेला आहे आणि कुठेही शिवसेना एकही इंच मागे नाही आहे. की यावेळेस काही केलं तरी मुंबईमध्ये सहाच्या सहा सीट महाविकास विकास आघाडीच्या निवडून आणायच्या म्हणजे आणायच्या आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस सीट ह्याला सर्व पक्षीय महाविकास आघाडीने जोर लावलाय आणि शंभर टक्के इथे हा उमेदवार आमचा उत्तर मुंबईचा निवडून येणार आहे आणि भूषण पाटील हा काँग्रेसच्या निशाणीवरती शंभर टक्के निवडून येणार.
तर भूषण बहुतेक तरुणांना असेच गायडन्स करून त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये खूप मदत केलेली आहे.